अवैधरित्या करून ठेवलेला विदेशी दारूचा साठा उपनगर पोलिसांनी केला जप्त. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, सो पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सचिन बारी, नाशिक रोड विभाग यांनी आगामी विधानसभा निवडणूक व आचारसंहिता अनुषंगाने अवैध धंद्यांवर तसेच अवैध दारू धंद्यांवर छापे टाकून बेकायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठांना गुप्त बातमीदारकडून खात्रीशीर माहिती मिळाली की जनरल सातभाई नगर येथील योयो वाईन शॉपच्या पाठीमागे नेक्स्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील गाळ्यात इसम नामे अशोक भगवंतराव सातभाई व त्यांचा मुलगा नामे अश्विन अशोक सातभाई यांनी अवैधरित्या दारूचा साठा करून ठेवला आहे. सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून पुढील कारवाई करण्याचे आदेशित केल्याने गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे सोबत उपनगर गुन्हे शाखेचे पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई सुनील गायकवाड, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे व दोन पंच यांच्यासह सदर ठिकाणी रवाना होऊन गोल्डन नेक्स्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील चार गाड्यांपैकी एक गाळा क्रमांक चार मध्ये संशयित वस्तू दिसून आल्याने पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी सदर काळाची चावी घेत याबाबत चौकशी केली असता अशोक सातभाई व त्यांचा मुलगा अश्विन सातभाई यांनी चावी देऊन गाळा उघडून खात्री करत त्यामध्ये खालीलप्रमाणे एकूण सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस किमतीचा अवैध दारू साठवून मिळाली असल्याने अशोक भगवंतराव सातभाई व त्यांचा मुलगा अश्विन अशोक सातभाई यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून हा सदर माल हा कोठून आणला व त्याचा काय उपयोग करणार होते याबाबत गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, सो मानवी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, गुन्हे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस नाईक गोविंद भामरे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, पोलीस शिपाई सुनील गायकवाड, पंकज करपे, संदेश रक्तवान, जयंत शिंदे, पोलीस शिपाई गौरव गवळी, पोलीस शिपाई अनिल शिंदे अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे करीत आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.